थी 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 स्कुला भरग खात शिक्षण आणि विकास केंद्र खालवडे संचलीत सरस्वती विद्या मंदिर खालवडे ही जवळजवळ दहा वर्ष झाली आमची शाळा सुरू झाली आणि दहा वर्षाचे ह्या दहा वर्षाच्या काळा भीतर हे वेगवेगळे शाळेक उपक्रम केले वयत आणि तितूंतलो हो एक उपक्रम पावसाळ्यात ह्या व तो पावसाळ्याचो आनंद किंवा जो व्होळ हा त्या उदकां उदकांना आणि त्या भग्यान त्याचा आनंद घेवप त्याच प्रमाणे जे विस्तीर्ण जागा असा त्या जाग्यार ते खेळप जा आणि ते वातावरण जे हिरवेगार वातावरण कारणान कारणात तो आनंद लुटता की भुरग्याक खूप उमेद तयार जाता किती घराकडे उदकां भरगं वसना नळाकडे वेळ व्हाळा फुड्यात गेले ताका एक उमेद तयार जाता आणि तो आपले सगळे भान विसरून तातू भीत नवपचे खेळचे आनंद उरता त्याच्या बरोबर सगळे शिक्षक त्याच्या बरोबर असतात आणि पालकही असतात जेणेकरून त्या व्हाळां समज कोणी घसरला जे आधार दिवप त्याच्या बरोबर रावात सगळे पालक उरत आहेत तसेच शिक्षक असतात आणि अशा प्रकारचे उपक्रम अनेक आम्ही उपक्रम आमच्या भीत चाललो उरतात हातू फाटे गेले वर आमच्या शेतां भीत जो उपक्रम हा तो जातो की त्या भीत त्यांना शेत लावप कसे आणि त्याच्या पसून आता वेळ ते शेत कशा वेळ येतात आणि त्या पसून ते शेतकरी कसे अन्न देत आहे हे सगळे उपक्रम आम्ही त्या शेता बसून त्यांचा उपक्रम फाटी केलो असा आणि असे विविध उपक्रम आमच्या शाळें भीत केले वतात सरस्वती पूजन म्हण किंवा नागपजम म्हण असे वेगवेगळे उपक्रम आमच्या शाळे हे सुरुवातीपासून केलेत आहे आणि नॅशनल एज्युकेशन पॉलिसी ही जी पण ही आमची आज तयार झाली आहात पण ही आमची स्कीम बरीच पहिली सां तयार झाली आणि त्याचाच अवलंब ह्या नॅशनल एज्युकेशन स्कीम म्हणजे देशातल्या सेंटराचे जे लोक असा ते उचललेली आहात आणि परत ही सगळ्याक इम्प्लिमेंटेशन जातली अशा प्रकारचा हो उपक्रम आम्ही दर वर्षा करता आणि चालूच असतो त्यावेळे त्याचे वेल्यानं असे दिसून येतात की लोकांची पालकांची जी हे आसा पण ती जास्त आमचे पुढे आमच्या स्कुलांक येत कारण हे सगळी उपक्रमांतर बी आनंद जाता की भरग्यां अशा प्रकारचे उपक्रम तुम्ही तयार करतात हे भुरग्यांक कितें फायदो जाता काय कितें हय हें बाय हांगा कितें जाता भुरगीं हांगा आयल्या त्या बरोबर एक इतलो तेका आनंदान ते हें करता नासता की तेंकां परत परत ती त्या जाग्याची याद जाता म्हण हाजो फुडले वर्सा जर हीच भुरग्यां आसलें जाल्यार आमी त्याच जाग्यार वचया आनी तेजो आनंद घेवया आनी हेजो फायदो जाताच तेंकां कित्याक तो फायदो हांगा जाल्ल्या कारणान ते पालकांक सांगता आमी थंय गेल्ले परत कितें कितें गजाली केल्यो आमी व्होळांक कशें न्हांवले किंवां अशें हे सगळे उपक्रम केल्ले कारणान तेजो भुरग्यांक पुरेपूर ताजो फायदो जाता त्यांच्या शारीरिक दृष्ट्या समज आमकां खंय त्याचं विकनेस दिसता तो ह्या वेळाचेर आमकां दिसून येता की तो खेळटा आसतना खंय पडटा काय आनी कितें जाता त्या वेळाचेर आमी ताका त्या पालकाक आमी गायड करता बाबा हो तुगे भुरगो मातसो खंय तरी हें हा वीक आसा कितें आसा म्हणून ही जाणीव आमकां त्या वेळाचेर जाणून येता टिचर आतां तुमी एक सवाल तुमी आयज केल्लें आसा पूण तुमी कितें कितें एक्टिविटी करता ह्या सवाली भितर आतां आता मी सकाळी साडेआठ हांगा पावली म्हणजे जशी आम्ही सहलीक आला म्हणून फक्त उमेद हाडपा नाचूच घेतले असे ना पण आयली बरोबर ह्या सुंदर अशा वातावरणा भितर आम्ही प्रार्थना म्हली त्याच्यानंतर आम्ही भरग्या खात थोडशा गेम्स जेणे जेणेकरून भरगी माती एक्टीव जातलीं आणि थोड्या आहे तुमकं सायडीचे वातावरण दिसता की पळले की एक सुंदर असे वातावरण चार भिंतीच्या भितर राहून शिकप हे एक वेगळे जाता आणि अशें वातावरणान जेन्ना आमी भरग्या हाडटा तेन्ना भुरग्यांक पंख फुटलेले जसे वाऱ्यार पक्षी कसो हवेन उडटा त्या प्रमाणे आमकां भरग्याक मेळटा आणि दुसरी गजाल म्हणल्यार चड अशी पावसा सोडप जायना किंवा मोकळे वा उदकां बी न्हांवप जायना आम्ही सगळी जबाबदारी घेवन म्हणजे भुरगो खंय पडचो ना किंवा कडेन व्हेले नंतर जी काळजी जाय ती सगळी काळजी घेवन आणि पालक आमकां त्या सहकार्य करता म्हळ्यार एक विश्वास दवरून आमचे बरोबर अशी व्हडली आमी सहल घडोवन हाडटा त्या सहली पालकय आमकां सहकार्य करता आणि बरे ती उदकाचो जो आनंद असा तो घेता वर्षा वर्ष मी स्पॉट जो असा चेंजीस असता का होत हय दर दर वर्षा एकच जाग्यावर व्हॅले असे ना पण एखाद्या वेळात जर असे दिसले की हो जागा बाबा खरंच भरग्या त्यांचे सेफ्टीच्या दृष्टीन म्हणा किंवा खेळपाच्या दृष्टीन जर दिसले की हो जागा बरो व्यवस्थित असा जे एक दोन आम्ही परत कंटिन्यू करतात आणि बदलता जागो आणि भरग्याक ज्या जाग्यावर सेफ जी भरगी उरतली असोच जागो कोण आम्ही भरग्यां सहली असे जेव्हा मोकळे सोडता सोडत भुरगो आपले एक फ्री वातावरण ना खेळपाक खेळपूक सोदत म्हणत आम्ही कशी जेन्ना टीचर त्यांच्या बरोबर भुरगो ही मात सायडीन सल्ले की आपल्याची जी ओरिजिनल जी कला असा ती दाखयता म्हण ते वेगवेगळे आपले बॉल घेवन म्हणा रिंगांनी म्हणा शाळेन मोस मोस्टली ग्राउंड असता पण लिमिटेड असता अशी वातावरण हाडगेच त्यांना माती जागो इल्लो मेळटा आणि फ्री जाता खेळपा खातीर आणि तेतुतल्या ते आमकां त्यांची जी कला आसा ती खातीर मदत जाता तर बाब तुम्ही आता पालक म्हणून कसे करून पैत भरग्यासाठी कशी ॲक्टिव्हिटी फुले वरतात पहिले हा कॉंग्रेच्युलेट करता सगळी टिचर्सांना कित्याक पहिले आम्ही जे आम्ही जेव्हा शाळे वता तेव्हा आम्ही आम आम सत्री घेताल आणि घरा बाहेर सरताले आणि शाळे वता पण पावसाचा अनुभव आम्ही घेतालो आता भरग्या किती झाला प्रत्येक पालक गाडी घेता सारखी दाराकडे सोडा वता पण पावसाचा अनुभव घेऊन शकना पण मला खरंत दिता की त्यांनी एक्टिविटी घेऊन वर्षा सल म्हणून वर्षा वर्षा ते ॲक्टिव्हिटी करत त्याला ते कॉन्ग्रुच्युलेट करतात पहिली किती म्हणता पहिली ते हा त्या दिस हायत धाडल क्या वर्षा की भगी भिजतात मग फाटल्यान जोर येतात ते झालं ते काही हे करताना सगळी भुरग्यांक पार्टिसिपेट झाली आणि दुसरी गजाल म्हणजे किती आता भरग्यां क्लासींक भरगी क्लासींकच असतात क्लासीं जे जन्म असली त्यांना म्हणजे खेळपासून अनुभव वा पावसा खेळपासून अनुभव काहीच काहीच येणार आता निसर्गम अशा वातावरण थंडी हा भगळे पहिले आणि काही स्पोर्ट्स जे आले ती इतकी बरी करून खेळपासली की थोड्या भरग्यांमुळे असे टेलंट असा की स्पोर्ट्समॅन जाऊ शकतात ते टेलंंट ते आपण वळखप शकतात त्याला पहिल्या खरं खरं देऊ बरं करू म्हणजे टीचर्सांना किंवा बरी बरीॲक्टिव्हिटी स्कुलात चालू करून दिली म्हणून